Morning guys, good morning.
Shri विठ्ठलाचा आशा दारिद्र्याचा व्हावा नाही नाट.
पाऊली चालती. ते का नाही तुझ्यासाठी आले मला. सकाळी सकाळी पहाट झाले आणि ते सिंगिंग चालू आहे.
संदेश चव्हाण, संदेश चव्हाण यांनी मंडळाचा संपर्क साधायचा. संदेश चव्हाण.
ये इकडे. वरती पवारवाडी आणि सहर्ष आणि पुढचा संगीत आहे तो वरची गणेश मंडळ वरची पवारवाडी यांच्या हस्ते आहे. गवळण राजा
साई भजन टाक ना.
बाई बाई
शिर्डीचा साई साई बाबा की जय, महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अरे कोण आला रे, कोण आला? गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, बोल बाबा बजरंगबली की जय.
आता येत.
मॉर्निंगच आपण सकाळचा नाश्ता करतोय, कांदे पोहे.
असे आहे बसलाय, कोणाला जायचंय तर जावा. तू नाही खात?
असतात. हाय गाईस. हाय गाईस. पहिला वरडून बोलणार. बस.
वाघ्यावर का पाटलेला आवाज.
अरे पम्या
हा माणूस सोडून माझ्या ब्लॉग वरती सगळे टीका करतायत.
नाही, याला विचार. 2 मिनिटात वाटलं वाघ्याच आहे. वाघ्या बघ.
हे वरचे केलं तिथंच काढले असते त्यांनी.
नाही, तो बोलला असता. चल मग येतो मी पण.
चहा आणि बिस्किट आले.
चाल तसा उचला नाही तर कार्यक्रम तर जंगी झाला.
एक नंबर नाश्ता आहे.
पुढचं बघू. पोट भरलंय की नाही? नाही अजून.
नाही भरलं.
पोट नाही भरलंय, हलकं हलकं लाईट लाईट खाल्लं.
हे पप्पा पुढे सरकव ना तुझा व्लॉग, नंतर बंद कर ना.
जरा चायचा चस्का चहा आणि बिस्किट.
माझ्या करिअरवर टपले सगळे.
नागोरी चाय, नागोरी.
नागोरीच्या.
टेस्ट बघ पहिला. ते तेवढंच आहे. तुला चाय बाय.
आताच आम्ही नाश्ता केलाय आणि आता क्रिकेट चालू केलंय आम्ही.
एकदम जंगी क्रिकेटचा सामना. एक ट्रे अंडी लुझिंग टीमला द्यायला लागणार आहे.
एक ट्रे अंडीचा हे द्यायचंय पारितोषिक सगळ्यांनी.
पारितोषिक.
पप्प्या, या ग्रिलच्या इकडे झाडाच्या मध्ये इकडे तुडी.
बॉक्स क्रिकेट खेळतोय आम्ही.
आणि चार नवीन बॉलर.
हे मी फिल्डिंग खतरनाक. ऍक्शन नाही करायचं, ऍक्शन नाही करायचं बॉलरनी. आणि ही बाउंड्री वाचून ते कवळलंय अभिजित देवळे आणि बॉल कवळलाय. वाव, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे. 3-15 झाले. 3-15 म्हणजे किती असतात रे?
3 ball 15 run.
3 ball 15 run.
2 गडी बाद.
2 ओव्हर 2 गडी बाद. पहिलीच उतरलेली जोडी दोन्ही पण बाहेर गेलेले आहेत आणि ऍक्शन करतायत, वारंवार ऍक्शन चालू आहे यांची. वा, 4 4 4. वा कल्पेश, वा फिल्डिंग, फिल्डिंग, गुड फिल्डिंग, खतरनाक.
हा फोन पप्पा फोन.
चेतन गोडम जसे अंड्याची भुर्जी बनवल्या तसे बॉल फिल्डिंग धाव धाव. अच्छे, एक नंबर, एक नंबर. अभिजितनी एक कवडलाय, अभिजितनी कवडलाय, बॉल कवडले अभिजितनी. आणि आताशे 2 धावा आले आहेत. नो आहे, नो. एक धावून एक बॉल तिकडे गेला.
बाहेर गेला ना बॉल, बाहेर गेला बॉल, बाहेर नव्हता गेला.
3 झाल्या, 3 बॉल बाहेर नाही गेल्या, त्याला लागूनच आतमध्ये अडवलं त्यांनी. 24 झाले. बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
नंतर नंतर करतो.
ओव्हर चेंज झाले.
अभिज देवळे ओव्हर करतायत आणि आजच्या तऱ्हेने 4 बॉल 4 बाउंड्र्या जाणार आहेत. कणकणी दणदणीत दणदणीत.
ए साईड बीट माग साईड.
विकेट वरती काय प्राइज नाही. अभिजित देवळे यांनी 4 बाउंड्र्या मारायला दिल्या तर एक नंबर, एक नंबर, एक नंबर. Not out आहे, not out आहे, not out आहे, not out आहे, not out. Good fielding, good. Chetan Gulekar एक नंबर क्षेत्ररक्षण करताना पाहतोय आपण. Boundary, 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 boundary. एक नंबर. यांचं चेतननी क्षेत्ररक्षण केले, तसंच आमचं चेतन गोटवे यांनी बॅटिंग केले आहे. 2 बॉल 29 धावा आणि जड होणार आहे त्यांना. 29 धावा खूप जड होणार आहेत. प्रशांत पवार एकदम खुशीत आहेत की बॅटिंग होईल. Not out, not out. आणि एक धाव दिलाय. एक नंबर. प्रशांत पवार, तुम्ही आम्हाला असेच एक एक धाव काढून द्या. 3 बॉल 30 झालेत. खतरनाक. माझी चप्पल घालून मलाच. ओ, मधला बॉल विकेट घेतलाय. मधला बॉलाचा विकेट, मधला स्टंप गेलाय आणि अभिजित देवळे यांनी विकेट घेतलाय. देवाच्या नशिबात काय होतं,
उचलला की काय?
कोणाच्या नशिबात काय होतं, देवाने वाढून ठेवलं आणि अभिजित देवळे यांनी विकेट घेतलाय. Wide, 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 wide. चिडायचं नाहीये. पंचांचा नियम अंतिम राहील, पंचांचा नियम अंतिम राहील. ए चल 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 चल, नको नको नको. एक आली असती, एक धाव आली असती, एक धाव आली असती. ज्या प्रकारे दोन मांडवाचे वराडी असतात, तसेच कल्पेश पलसमकर आमच्या दोन्ही टीम मधून खेळत आहेत. आणि नो बॉल, नो बॉल होता, नो बॉल. बाउंड्री. एक number. Kalpesh big fan, big fan. खतरनाक. एक नंबर. दुसरी बाउंड्री, दुसरी. पळ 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 पळ. अरे ताकदीच्या मानात मार, दाखवा तुझी पॉवर फिटनेस. हे गेली बाउंड्री.
टेकलाय, टेकलाय, टेकला.
बॉल आहे. Last ball, last ball. No, no, no.
नाही टाकत मी. बघत नाही.
अरे धनंजय ना भेंडे हावरा आहे बॅटिंग साठी. आता दुसरी इनिंग चालू होते. कॉमेंट्री.
वाईड.
वाईट नको, वाईट नको आपल्याला भेंडी.
ए 7 7 हा.
ए गेला.
आउट आहे, आउट आहे.
ए, दे, दे. हा ना, अरे. कोण झालं? ए बाबू, तू टाक.
ए one day, one day, one day, one day.
ए, वंडी नाही गेले.
पाटी नाही, पाटी नाही.
ए, लागलं त्याला कशाला? मला काय माहिती असं बॉल आतमध्ये येणार आहे.
ए तो यो पकडतोय.
अरे बॉल भाई एवढा स्पिन होतोय, हातात पण आला स्पिनच होतोय.
गेला. फोर आहे, फोर फोर. नाईस.
अंदाज पण ते करतोय.
किती झाले?
या अंड्याचा ट्रे येतोय.
दोन येऊ दे, दोन बॉल.
ए इकडे इकडे इकडे, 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 इकडे. ट्रे ट्रे येतोय, ट्रे येतोय. खतरनाक खतरनाक. धनंजय टाकून दे.
12 बॉल 28 रन.
2 ओव्हर बाकी आहेत.
12ला 28 रन.
12ला 28 रनाची आवश्यकता आहे.
तुम्हीच देणार ओव्हर थोडी.
4 आहे.
11 ball 24 run. 11 ball 24 run.
11ला 24.
का फालतूगिरी करतोय?
हे दगड बघ, हे दगड बघ कुठे ठेवलाय?
मी बोलतोय एवढा लांब कसा दगड गेलाय?
11 बॉल 23 रन.
ए नो देणार हा, नो नो बॉल देणार हा का?
एक फोर बसला ना बस.
ए नो नो, ए नो नो, ए नो नो, ए जागेवर आहे, ए जागेवर आहे, नो ए नो, ए नो नो इकडे no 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 no, ए नो नो, ए नो.
ए पम्या, तू इथं आला.
ए नो, ए ओव्हर कुठे आहे? 7 बॉल झाले. 7ला 9 पाहिजे, 8ला हे करतोय आम्ही.
8ला 19, 7 बॉल. आणि चिडून चिडून खेळतात आता जिंकायला.
7ला 19, 7ला 19.
ए गेला बा, गेला गेला.
7ला 19.
स्टम्पिंगला गेला, गेला स्टम्पिंगला.
हे माझीच ओव्हर आहे आता.
ए पप्या जोर नो टाक पप्या. ही ओव्हर खूप महत्वाची आहे आमच्यासाठी. 6ला 19 पाहिजे आहेत. 6 बॉलात 19 रन.
उभा राहा फक्त 6 लाख बॉल पर्यंत.
ए बाहेर आहे, बाहेर आहे, लाईनीच्या इथं इथं. ए लाईनीवर आहे, ए लाईनीवर आहे, लाईनीवर आहे. मला वाटलं तसंच. ए नो गेला, नो गेला.
जिंकलो ना यार.
आता काय बॉल पाहिजे आयपीएल?
आता काय?
फिल्डिंग घेतली
दोन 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 मॅच बाकी आहेत.
खतरनाक. आम्ही क्षेत्ररक्षण जे केले ना आम्ही, हा हा खतरनाक. जी जिद्द असते, जी चिकाटी असते मॅच जिंकण्यासाठी, ते आमच्या प्रत्येक टीम मधून, प्रत्येक टीमच्या खेळाडूकडून आम्हाला दिसत होती आणि त्याबद्दल मी माझ्या टीमचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा नव्याने नव्या मॅचसाठी आम्ही सज्ज होतोय. जय हिंद,
जय महाराष्ट्र.
सो गायज, आम्ही दोन मॅच हरलोय आणि बाकीचे
आमच्यामध्ये काय झालं तुम्हाला मी सांगतो. मला 2 मिनिटं, तुम्हाला कॅमेरामॅन मला 2 मिनिटं द्या. ते काय झालं माहिती आहे, त्यांच्यामध्ये आकाश म्हणून एक आहे, त्यांनी अक्षरशः पावसाची ओव्हर दिली, त्यामुळे यांनी सगळे होप्सच सोडले, होप सोडून गेले सगळे. त्या पावसाच्या ओव्हरमुळे आम्ही आमच्या जिंकण्यामध्ये पूर्ण भर पडलाय. की पावसाची ओव्हर परत कधी भेटेल, पुढच्या पिकनिकला भेटेल का, आता परत एक राऊंड होईल याची आम्ही वाट बघतोय. आता बघू पुढे काय होतंय.
आम्ही थोडे निराश आहोत, पण आम्ही आकाशला ट्रेनिंग देऊ आणि करू एकदम चांगला प्लेअर धडाधडीचा.
हे लोक हारले तर आमच्यासाठी एक अंड्याचा ट्रे कबूल झालाय. त्यांना गपचूप जाऊन अंड्याचा ट्रे आणा, नाही तर 5 आदेश देण्यात येतील. ना आदेश पाळले नाही मग त्यांचे कसे काय करायचे ते आमच्याकडे आहे सगळं. हे 50 काढा आणि गपचूप
आता आम्ही पूल मध्ये जाणार आहोत. इकडे छोटे से नन्हे से प्यारे से बच्चे लोग, देखो यहाँ कोण आया है. कसं आहे? थंड पाणी आहे मग पूल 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 इथे ये इथे चालले खतरनाक. हे हाय कर, हाय पप्यानाथ.
पॅकेट बरोबर फाडतो पूर्ण मेन तारा तार नको करू.
फ्रेंच फ्राईज खतरनाक चालू आहे. कुक चेंज झालेत आताचे.
तिकडून जा, तिकडून पाठच्या दरवाजाने जा, पाठच्या दरवाजाने, पाठच्या दरवाजाने तिथं, इथून नाही, इथून जा पाठच्या दरवाजा तिथंच आहे, जवळच आहे.
एक एक लाईनीत टाक.
हा एवढे टाक, एवढे टाक,
टाक ना ते सर्व. फ्रेंच फ्राय करतोय आम्ही आणि पूल मधून मी आलोय, बाकीचे अजून जायचे. इकडे चालू आहे भाई. सो गाईज एक नंबर आणि फ्रेंच फ्राईज. ट्रे आलाय, अंड्याचा ट्रे आलाय.
या ए पालखी नाचवतोय.
लांब राहा ना, लांब राहा ना.
अंगुठी है इसमें, अंगुठी. ए भाई तो बोला सोन्याची अंगठी आहे याच्यात.
190 परवडला, स्वस्त भेटला मग.
इथं मध्ये टाकून थांब जरा, हे जरा पडलं.
कडक.
सो गायस आता आम्ही स्विमिंग केलंय आणि आता आम्ही जेवायला जाणार आहे. दुपारचं जेवण. शक्यतो 3 वाजलेत आणि अजूनपर्यंत स्विमिंग पूलमध्ये आम्ही पोहत होतो आणि आता आम्ही चाललोय जेवायला. आता जेवण करणार दुपारचं. दुपारच्या जेवणामध्ये जे काय व्हेरायटी आहे ते तुम्हाला मी दाखवतो, ठीक आहे. दुपारच्या जेवणामध्ये काय काय आहे? लिंबू कांदा, मच्छी आहे फ्राय आणि इकडे पण मच्छी आहे. हे काय कोलंबी आहे, रस्सा आहे, राईस आहे, भाकरी आहे.
कोळंबी,
हे दुपारच्या जेवणाचं भोजन आहे. दुपारचं जेवण जेवतोय सगळेजण. अभिजित.
काय पण कॅमेरा आला की असं दोन फिंगर वे करणं जाऊ.
एकदम खतरनाक. तो गायस, आम्ही आता निघतोय घरी जायला. अभिजित, अभिजित, चलो चला गायस, बाय बाय. एक number. Garvel farm house, bye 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 bye.
वजन घेऊन जाणार परत.
ए, बाय बाय करा.
Bye bye.
Bye. Next picnic Karjat.
Start.
नमस्कार, हे गारवेल फार्म हाऊसचे ओनर आहेत माळसे काका आणि आमचा पाहुणचार आम्ही कालपासून आले. आमचा पाहुणचार एकदम चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे केलाय आणि नेक्स्ट टाइम पण आम्ही येऊ.
Thank you.
ठीक आहे, धन्यवाद काका.
Thank you, welcome.